बातमी आहे नांदेड येथून. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वर विचार मंच, अनुभव मंटप समिती, बसव प्रतिष्ठान व क्रांतीज्योती बचत गट यांच्या संयुक्त विद्यमानाने व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. महात्मा बसवेश्वर यांच्या विचारांची वर्तमानकालीन प्रस्तुतता या विषयावर व्याख्यान देण्यासाठी सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक राजा माळगी सांगली येथून येणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार गंगाधरराव पटणे यांची उपस्थिती लाभणार आहे. या प्रसंगी केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश मिळवले आहे, या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. शहरातील पीपल्स महाविद्यालयामधील नरहर कुरुंदकर सभागृहात सात मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता कार्यक्रमाला सुरुवात होईल. हा संपूर्ण कार्यक्रम लोकप्रिय चॅनल B L W news network या युट्यूब चॅनलवर लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. कार्यक्रमाला शहरातील सर्व श्रोत्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन महात्मा बसवेश्वर जयंती आयोजन समितीने केले आहे.